मी आज उपवासासाठी झटपट साबुदाण्याची भजी बनवून दाखवणार आहे. एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, सुका आहे, भिजवलेला नाही आहे. याची मी आता मिक्सरला पूड करून घेणार आहे. हे बघा, साबुदाण्याची मस्तपैकी पूड करून घेतली आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी आपण बारीक करायची आहे. बघा, पूर्ण बारीक झालेली आहे. मी आता मिरच्या घेतल्या आहेत, 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत, त्या आता मी आणि थोडं जिरं हे मी मिक्सरमध्ये लावून घेणार आहे बारीक करून. मिरची आणि जिरं मी बारीक करून घेतलं आहे बघा मिक्सरमध्ये. आणि मी काय केलं आहे, शेंगदाणे घेतले आहेत, भाजले चांगले आणि सालं काढून मी मिक्सरला लावून असे मी बारीक करून घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे घेतलेले आहेत शेंगदाणे. आणि मी हे पीठ तुम्हाला दाखवलंच आता केलेलं याचं साबुदाण्याचं. आणि मी मोठा एक बटाटा घेतला आहे, तो बटाटा मी उकडून चांगला धुवून उकडून नंतर मी सोलून त्याची पेस्ट अशी तयार केलेली आहे. हे बघा. आणि त्याच्यासाठी लागणारं मीठ आहे. हे आता मी सगळं साहित्य एकत्र करणार आहे. शेंगदाण्याचं कूट आहे. हे सगळं एकजीव करायचं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालताच ते मळायचं आहे आपल्याला. पीठ जसं मळतो ना तसंच मळायचं आहे. भज्यांचं पीठ आपण तयार करतो ना त्याप्रमाणे. हे बघा, हे आता मी असं पीठ मळून चांगलं घेतलेलं आहे. आपण भज्याला तयार करतो तशा प्रकारे केलेलं आहे. जरासं किंचितसं हाताला पाणी लावून मी हे गोळा केलेला आहे जरासं. मी आता हे गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे, तेल ठेवलं आहे तापत. मी आता तापत आलेलं आहे. मी आता भजी सोडते. ही मीडियम गॅसवरच करायची आहे, फुल गॅस करायचा नाही आहे. सुरुवातीला फुल गॅस करून तेल तापून घ्यायचं आहे आणि नंतर मग मीडियम गॅस करूनच तळून घ्यायची आहेत, म्हणजे आतमध्ये चांगली भाजली जातील. फुल गॅस केला तर बाहेरून चांगली भाजतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, म्हणून मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, चांगले तांबूस कलर आलेला आहे, चांगली भाजली गेलेली आहेत. ही भजी चांगली कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होतात. हे बघा, छानपैकी झालेली आहेत.
याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही बघा, एकदम सुकी झालेली आहेत बघा, तेल जरा सुद्धा दिसत नाही आहे बघा. ही बघा साबुदाण्याची भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्तपैकी झालेली आहे, तुम्ही बघा. आणि हे अशी छानपैकी बघा मस्तपैकी खुसखुशीत झालेली आहेत आणि कुरकुरीत पण झालेली आहेत मस्तपैकी.